मॅरियटकडे स्वतःच्या नावावर फक्त 1%पेक्षा कमी हॉटेल्स, उरलेली सगळी दुसऱ्यांच्या मालकीची, तरी सुद्धा ते दरवर्षी कोटी कमावतात. हे कसं शक्य? हा व्हिडिओ लगेच सेव्ह करा आणि फ्रेंडसोबत शेअर करा, कारण हाच बिझनेस मॉडेल तुम्हाला ॲसेट नसतानाही कसा एम्पायर उभा करता येतो हे शिकवतो. सामान्य समज आहे की मोठा हॉटेल बिझनेस म्हणजे स्वतःची जमीन, इमारत, लाखो कोटींचं इन्व्हेस्टमेंट लागतं. मॅरियटने हाच रूल मोडला. त्यांचं मॉडेल आहे ॲसेट लाईट, म्हणजे प्रॉपर्टी त्यांची नसतेच. मालक किंवा डेव्हलपर स्वतः हॉटेल बांधतो, पण मॅरियटच्या स्टँडर्ड्सनुसार. ते दोन मॉडेल्सवर काम करतात. पहिला आहे फ्रँचायझी ॲग्रीमेंट. यामध्ये हॉटेल मालकाने बिल्डिंग, इंटेरियर, रूम्स, अम्युनिटीज मॅरियटच्या स्टँडर्ड्सनुसार उभं राहावं लागतं. Marriott फक्त ब्रँड, लॉयल्टी नेटवर्क आणि ऑपरेशनल नो how देतो. ऑपरेशन्स हॉटेलचा मालकच चालवतो, पण Marriott नियमित ऑडिट्स करून क्वालिटी तपासत असते. आणि दुसरा मॉडेल आहे मॅनेजमेंट कॉन्ट्रॅक्ट. यामध्ये बिल्डिंग आणि मालमत्ता तरीही मालकाचीच असते, पण Marriott सुरुवातीपासून design, construction layout, decor standards यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घेत असतो. नंतर स्टाफ रिक्रुटमेंट, ट्रेनिंग, मार्केटिंग आणि डे टू डे काम जे असतं Marriott मॅनेज करत असतो. म्हणजे मालकाला जमीन व इमारत उभारावी लागते, पण Marriott स्टँडर्डनुसार. Marriott स्वतः पैसे टाकत नाही, फक्त ब्रँड प्लस एक्सपर्टीज वापरून रेव्हेन्यू शेअर किंवा फी कमवत असतो. या ॲसेट लाईट मॉडेलमुळे मॅरियटला रिस्क न घेता स्केल करता येत आहे आणि मालकाला जागतिक ब्रँडचा फायदा मिळतो. म्हणूनच मॅरियटचे EBIT margins 12 ते 16 टक्क्याच्या आसपास आहेत. हॉटेल न बांधता फक्त सिस्टीम्स आणि ब्रँडने स्टेडी प्रॉफिटेबिलिटी मिळवतात. मॅरियटने गेल्या वर्षी तब्बल 20,900 कोटींचा नफा कमवला. यातून शिकायचं काय आपल्याला? प्रॉपर्टी ओन करणं म्हणजे बिझनेस नाही. स्ट्रॅटेजी आणि ब्रँड पॉवर जर मजबूत असेल तर रिस्क न घेता एम्पायर उभा करता येतं. आणि अशाच बिझनेस टिप्ससाठी मी म्हणजे रोहित, Vyapari Mitra याला फॉलो करा.